लाडकी बहीण योजनेत आता महत्त्वाचे 6 बदल, या महिलांनाच मिळणार लाभ. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कोणाला मिळणार लाभ. नमस्कार, मी sarita waghmare, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. पाहूया कोणते मोठे 6 बदल झाले, पण तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच महत्त्वाच्या घडामोडी तुमच्यापर्यंत लवकर पोहोचणार आणि तुमची एकही न्यूज चुकणार नाही. मोठी बातमी आहे, लाडकी बहीण योजनेत पुन्हा 6 बदल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सध्या राज्यभरात चर्चा सुरू आहे. महाराष्ट्रासाठी ही खास योजना आहे. सत्ताधाऱ्यांकडून ही योजना राबवण्यासाठी महिलांना सहजासहजी व सुलभ रीतीने शक्य व्हावं म्हणून नियमात सातत्याने शिथिलता आणली जात आहे. आज मंगळवारी 23 जुलै रोजी, म्हणजे 23 जुलैची ही खास न्यूज आहे. 23 जुलै रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत लाडकी बहीण योजनेत देखील 6 बदल करण्यात आलेले आहे. त्यामुळे योजनेसाठी अर्ज करणाऱ्या महिलांसाठी मोठा दिलासा मिळणार आहे. तर आता या योजनेमध्ये कोणते मुख्य 6 बदल झाले ते नक्कीच पाहूया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्ट बँक खाते ग्राह्य धरले जाणार आहे. पहा महिलांनो, आधी पोस्टाचे खाते ग्राह्य धरले जात नव्हते, म्हणजेच चालत नव्हते. तर आता हा फॉर्म भरण्यासाठी तुमच्याकडे जर बँकेचे पासबुक नसेल तर पोस्टाचे खाते पण ग्राह्य धरले जाणार आहे. 2 नंबरचा बदल पहा, एखाद्या महिलेचा जर परराज्यामध्ये जन्म झालेला असेल आणि तिने महाराष्ट्रात अधिवास असलेल्या पुरुषासोबत जर विवाह केला असेल तर त्याही महिलेला पतीच्या कागदपत्रावरती योजनेचा लाभ मिळणार आहे. हा एक महत्त्वाचा बदल या योजनेमध्ये जाणवतो. तिसरा बदल पहा, ग्रामस्तरीय समितीच्या मार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलाची यादी वाचन करून दाखवून त्यात बदल करावा लागणार आहे. 4 नंबरचा बदल पहा, केंद्र सरकारची योजना घेत असलेल्या महिलेला सुद्धा लाभार्थी म्हणून ग्राह्य धरण्यात यावे असा यामध्ये महत्त्वाचा बदल आहे. मात्र तिच्याकडून ऑफलाईन अर्ज भरून घेण्यात यावा. तर या महिलांचे फॉर्म ऑनलाईन करायचे की नाही ते यामध्ये नमूद नाही, परंतु या महिलांना ऑफलाईन अर्ज भरून अंगणवाडीमध्ये द्यावा लागणार आहे. आता हा 5 नंबरचा बदल तर खूपच महत्त्वाचा आहे की ज्या नवीन लग्न झालेल्या महिला आहेत त्यांच्या संदर्भात हा महत्त्वाचा निर्णय आहे. तर नवविवाहित महिलेची विवाह नोंदणी लगेच शक्य नसेल तर त्या महिलेच्या विवाह दाखल्यानुसार पतीचे रेशनिंग कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरल्या जाणार आहे आणि आता त्यांना पण लगेच फॉर्म भरता येणार आहे.
सहावा नंबरचा बदल पहा. हा फॉर्म भरल्यानंतर जो OTP येणार होता, लाभार्थ्यांच्या मोबाईलमध्ये जो OTP येत होता तो लगेच टाकला जात होता, परंतु आता त्या OTPचा कालावधी 10 मिनिटाचा करण्यात यावा. विशेष म्हणजे या अंमलबजावणीसाठी इतिवृत्ताची वाट न पाहता तात्काळ शासन निर्णय काढून अंमलबजावणी करायला सुरुवात करावी असा निर्णय आजच्या बैठकीत झाला. आजच्या म्हणजे 23 तारखेचा हे महत्त्वाचा निर्णय आहे. तर यानुसार आता फॉर्म भरले जाणार आहेत सर्व लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांचे. तर ज्या महिला 21 ते 65 वयोगटातील असेल त्यांनी सर्वांनी आता लवकर लवकर फॉर्म भरून घ्यायचे आहे आणि आपले 1500 रुपये लवकर कधी येतील याची नक्कीच आशा करायची आहे. तर आता माझ्या सर्व बहिणींना हा व्हिडिओ आवडलाच असेल, कारण की 6 महत्त्वाचे बदल खूपच महत्त्वाचे आहे सर्व महिलांसाठी. आणि आता या बदलानुसार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरता येणार आहे. तर सर्वांना खूप आनंद झाला असेल तर तुम्ही लवकर लवकर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींपर्यंत पण हा व्हिडिओ लवकर लवकर शेअर करा. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.